महाराष्ट्र केसरीची जी कुस्ती होणार आहे त्यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आमदार माऊली आबा कटके.
शिरूर हवेली अभि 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 एक मिनिट.
त्याचप्रमाणे
शिरूर हवेली मतदारसंघातील विद्यमान आमदार आमचे परममित्र माऊली उर्फ ज्ञानेश्वर कटके यांना मी विनंती करतो की आपण माती क्रमांक दोन या आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण
नाही त्यांना चाल.
त्यांच्यासोबत अनिल शेठ पोखरणा, सोनी मंडलेचे साहेब आणि रवींद्र गुजराती यांनी सुद्धा माती आखाडा क्रमांक दोन वर कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
बचे निळी पट्टी तयार.
शिरूरचे आमदार पैलवान माऊली आबा कटके, पैलवान प्रवीण दादा घुले, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, पैलवान देवा देवाभाऊ शेळके व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप,
अमितजी साकोरे, विजय दरेकर, महादेव शेठ गवारे यांचं सहर्ष असं स्वागत.
नामदेव रत्ने पैलवान, कामगार केसरी पंडित मामा या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
माऊलीजी जाधव यांचंही मनापासून स्वागत.
महाराष्ट्र केसरी माती विभाग मात्याकडे क्रमांक दोन वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध संदीप मोठे सांगली निळी पट्टी.
जितू गायकवाड, अतुल काजळे
या कुस्तीला पंच म्हणून
आणि
यांचंही
संभाजी
संपलेल्या
मनापासून सहर्ष
निकाळजे,
कुस्तीमध्ये
स्वागत.
साईट पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख बाबा शेरगावकर.
निळा कास्टूम धारण केलेले अण्णा गायकवाड अहिल्यानगर हे पैलवान विजयी. यानंतरची कुस्ती लागेल चौऱ्याहत्तर किलो वजन गट रिपॅचेसची कुस्ती. कुस्ती लागेल दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या, शुभम मस्के संभाजीनगर निळा कास्टूमध्ये.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान आणि कुस्ती लागते.
सातापा हिरगोडे कोल्हापूर शहराचे पैलवान विजय. सुजित मधने मुंबई उपनगर रेड काशोम.
मान्यवर आहेत शिरूर
आकाश काळे यवतमाळ ब्ल्यू काशोम.
शिरूर मतदारसंघाचे आमदार माऊली आबा कटके, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देवा शेळके.
कुस्तीची सुरुवात होते. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टीमधील विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमधील.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. मी
सरपंच म्हणून सं
संभाजी थांबा थोडा. चला पाहुण्यांना विनंती, निलेश सर पाहुण्यांना विनंती, कुस्ती सुरू करू द्या.
बोला, पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. दादा मोहनराव, पाहुण्यांना व्यासपीठावर घेऊन जा.
वॉर्मअप केलेलं असतं कुस्तीगिरांनी.
निकालजे सर.
पंच म्हणून संभाजी निकाळजे अहिल्यानगर,
संपलेल्या कुस्तीमध्ये
साईट पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख बाबा शेगावकर.
शशिकांत बांगर कोल्हापूर हे विजय. दीपक कराड लातूर लाल पट्टीमध्ये या. प्रवीण बचे जळगाव निळ्या पट्टीमध्ये या.
आखाड्याच्या मधले सर्व कॅमेरामन, आखाड्याच्या मधले कॅमेरामन बाजूला व्हा जरा प्लीज.
ऐका.
स्कोरबोर्ड दिसू द्या. चला कुस्तीला प्रारंभ. उंचापुरा धिप्पाड देहस्तीचा
दीपक कराड लाल पट्टीमध्ये या.
महेंद्र गायकवाड सुरुवातीलाच आक्रमक.
प्रवीण बचे.
स्टेप आउट महेंद्राच्या खात्यामध्ये एक गुणांची कमाई. सरपंच म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच संभाजी निकाळजे. आणि लँडिंग झालं परंतु दोन्ही कुस्तीगीर बाहेर गेल्यानंतर म्हणून फक्त स्टेप आउटचा पुन्हा एक महेंद्राला गुण.
येश वासवड लाल पट्टीमध्ये या.
दोन गुणांची आघाडी संदीप मोठे विरुद्ध महेंद्र गायकवाड.
येश वासवड सुदर्शन पाटील.
एक प्रेक्षणीय उपांत्य फेरीची तुल्यबळ लढत.
दीपक कराड पहिला पुकार.
आक्रमक होतोय सुरुवातीपासूनच महेंद्र गायकवाड.
दीपक कराड दुसरा पुकार.
पहिल्याच मिनिटाच्या सुरुवातीला दोन गुणांची आघाडी.
दीपक नाही, दीपक कराड तिसरा पुकार गैरहजर बाद.
हॅलो,
गर्दन खेच, वजनानं उंचीनं भारी असलेला महेंद्र आक्रमक झालाय.
आमदार बापूसाहेब पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
दरम्यान सरपंचांचा इशारा संदीप मोठेसाठी निष्क्रियता.
आमदार बापूसाहेब पठारे यांना
पैलवान मागे सरकू नका,
यश
विनंती आहे की स्टेजवर त्यांनी येऊन स्थानापन्न व्हायचंय.
कुस्ती करा.
सुदर्शन पाटील पहिला पुकार. सुदर्शन पाटील कोल्हापूर.
माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कॅमेरामन कॅमेरामॅन मध्ये येऊ नका.
त्यांनाही विनंती की स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
सत्त्याण्णव किलो पैलवान लक्ष ठेवा.
ईश वासवड हातवर करा पैलवान.
इशारा देत आहेत सरपंच, कुस्ती करा, डावपेच आखा.
सुदर्शन पाटील.
उपस्थित कुस्ती सेवकांची मने जिंकायची पैलवान.
रुहान खान लालपट्टी,
आणि
नियमानं बांधलेली कुस्ती आहे. पुन्हा एकदा पटाला घुसण्याचा प्रयत्न.
भैरवनाथ निळीपट्टी तयार राहा.
तांत्रिक गुणाधिक्यावरती तांत्रिक गुणाधिक्यावरती दत्ता मेटे पैलवान हे पैलवान विजयी.
दरम्यान संदीप मोठेची हप्त्याची पकड, परंतु आपल्या भरभक्कम ताकदीनं तेवढाच सुंदर बचाव महेंद्राकडून. पुन्हा डावाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट. महेंद्राच्या खात्यामध्ये अजून एक गुणाची नोंद, शून्य तीन शून्य.
विलासजी कंट्रे कुस्ती कोच यांचंही सहर्ष असं स्वागत.
सुदर्शन पाटील हातवर करा. ईश वासवड सुदर्शन पाटील. चालू कुस्तीनंतर रुहान खान छत्रपती संभाजीनगर, भैरवनाथ
स्क्रीन जवळ स्क्रीन जवळ उभे असलेले आणि संपलेल्या कुस्तीत सुजित मंदे मुंबई उपनगर विजयी.
नाच परभणी निळीपट्टी तयार राहा चालू कुस्तीनंतर.